आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule धमाणे येथे बँडच्या गाडीखाली चिरडून 8 वर्षे चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू. लग्न समारंभावर शोककळा, आनंदावर विरजण. धमाणे गावात बँड वाहनाच्या धडकेत समर्थचा दुर्दैवी अंत. Dhule जिल्ह्यातील धमाणे गावात विवाह सोहळ्याच्या आनंदावर विरजण पडणारी हृदयद्रावक घटना घडली आहे. बँडच्या गाडीखाली आल्याने समर्थ बैसानी या 8 वर्षीय चिमुकला शालेय विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय आणि या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातील एका अरुंद गल्लीत विवाह सोहळ्यासाठी आलेल्या बँडच्या वाहनाची हालचाल सुरू असताना समर्थ हा त्या गाडीखाली आला. अपघात होताच ग्रामस्थांनी तातडीनं धाव घेत बालकाला उपचारासाठी Dhule येथील रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले आणि या दुर्दैवी घटनेनंतर गावात शोककळा पसरलेली असून विवाह सोहळ्याचा आनंद क्षणात दुःखात बदलला. संतप्त आणि हळहळलेल्या ग्रामस्थांनी या घटनेबाबत तीव्र भावना व्यक्त केल्या. सदर घटनेची माहिती मिळताच सोनगीर पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी संबंधित बँडची गाडी ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी पोलीस ठाण्यात जमा केली आहे. हा अपघात नेमका कसा घडला याबाबत चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली असून सर्वत्र समर्थच्या अकाली जाण्याबद्दल दुःख व्यक्त करण्यात आले आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.